नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पॉवर जनरेटरमधून दीव व दमण केंद्रशासित प्रदेश विदेशी दारू, रम व बिअरची होणारी तस्करी मोठ्या शिताफीने उघडकीस आणली. शहरातील सुरत बायपासवर ट्रकला पकडले. 12 लाखांचा ट्रक व 4 लाखाची दारू असा 16 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या दारूची Dhule मार्गे गुजरात राज्यात वाहतूक होत होती. एलसीबीच्या पथकाने सुरत बायपास रोडवरील खानदेश कॅन्सर सेंटरसमोर महामार्गावर अडथळा निर्माण करून MH 17 BY 1052 क्रमांकाच्या आयसर ट्रकला पकडले. चालकाने ट्रकमधून कमिन्स कंपनीचे पॉवर जनरेटर गुजरात राज्यात घेऊन जात असल्याचे सांगून दिशाभूल करणारी माहिती दिली. मात्र पथकाने बारकाईने जनरेटरची तपासणी केली असता आतील पोकळ भागात विविध कंपनींचा दारूसाठा मिळून आला. त्यातून एकूण 4,00,017 रुपये किमतीची विदेशी दारू, रम व बिअर आणि 12 लाखांचा ट्रक असा एकूण 16,17,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
दिनांक 17 जानेवारी रोजी गोपनीय माहिती मिळाली होती. दीव दमन या केंद्रशासित प्रदेशातून फक्त केंद्रशासित प्रदेशामध्ये विक्रीसाठीचा परवाना असतानासुद्धा एका आयशरमध्ये विदेशी द्रव्य, विदेशी मद्य हे Dhule जिल्ह्यातून गुजरातकडे जाणार आहे. त्याप्रमाणे पथक तयार करून गोपनीय माहितीतील वाहन साक्री रोड येथे थांबवून त्याची तपासणी केली असता सदर वाहनामध्ये एकूण 4,17,000चा विदेशी मद्य हे त्यामध्ये Old Monk, Royal Challenge, Royal Stag, Black Bacardi, Black Deluxe, Sterling Reserve, Old Monk, Budweiser Magnum अशा एकूण 4,17,000 व आयशर वाहन असे 16,17,000चा मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे. सदर अवैध दारू तस्करांनी ही दारू कमिन्स कंपनीचे पॉवर जनरेटर याचा आतील भाग रिकामा करून त्याच्यामध्ये लपवून हा मुद्देमाल ते वाहतूक करून घेऊन जात होते. यामध्ये विकास सिंग नागेंद्र सिंग चव्हाण या चालकास आम्ही ताब्यात घेतलेले आहे व पुढील तपास सुरू आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.